धंगेकर हे खासदार होणार ही काळ्या दगडावरची रेघ, म्हणून हा विधानसभा मतदारसंघ आता शिवसेनेला मिळावा.
लोकसभा निवडणुकांवर पुढील विधानसभेचं गणितही अवलंबून आहे. त्यामुळे लोकसभेचं काम करायचं असेल तर विधानसभेचा शब्द आधी द्या तरच लोकसभेचं काम करू असा पवित्रा इच्छुकांनी आणि अनेक पक्षातल्या नेत्यांनी घेतल्याचं दिसतंय. त्यामुळे सध्या तरी पुण्यातल्या जागेवरून महाविकास आघाडीमध्ये धुसफूस सुरू आहे. सेनेनं कसब्याच्या विधानसभेचा शब्द मिळाला तरच धंगेकरांचं काम करू असं जाहीरपणे सांगितलंय.
गेली अनेक वर्षे हा विधानसभा मतदारसंघ भाजपकडे होता. त्यांच्या पक्षाचं युतीमध्ये आम्ही काम इमाने इतबारे केलं. शिवसेना प्रमुखांनी शिवसेनेची पुणे शहरातली स्थापना ही कसबा मतदारसंघातनं केली. अनेक नगरसेवक कसबा मतदारसंघातनं शिवसेनेचे होऊन गेले. पोटनिवडणुकीसुद्धा आम्ही धंगेकरांचं काम एवढ्या चांगल्या प्रकारे केलं, एवढ्या आदित्य ठाकरेंची रॅली इतक्या मोठ्या प्रमाणात झाली आणि त्याचं पर्यवसन या महाविकास आघाडीच्या विजयामध्ये झालं. आणि आमचे आता मित्र आमदार रवींद्रजी धंगेकर हे लोकसभेचे महाविकास आघाडीचे पुणे शहराचे उमेदवार म्हणून त्यांना उमेदवारी मिळाली. तोच पॅटर्न घेऊन महाविकास आघाडीची जी काही व्यूहरचना आहे त्या माध्यमातून ते खासदार होणार याची आम्हाला खात्री आहे. कसब्यातल्या आमच्या पदाधिकाऱ्यांना ही मांडणं मांडलं या ठिकाणी मीटिंगमध्ये महाविकास आघाडीच्या, कुठेही लपून छपून मांडलं नाही की आता ravindra dhangekar जे आमदार आहेत ते खासदार होणारच आहेत. जी संघटनात्मक बांधणी आमची कसबा मतदारसंघात आहे त्यासाठी आम्हाला कसबा मतदारसंघ शिवसेनेला मिळावा हे म्हणणं त्या महाविकास आघाडीच्या बैठकीत मांडलं की धंगेकर हे खासदार होणार ही काळ्या दगडावरची रेघ, म्हणून हा विधानसभा मतदारसंघ आता शिवसेनेला मिळावा. खरं तर काँग्रेसकडे आता दुसरा उमेदवार असा जिंकून येण्यासारखा नाही आहे, म्हणून ही आमची संकल्पना आहे की आमच्याकडे कसबा मतदारसंघामध्ये लढणारे अनेक स्थानिक उमेदवार आहेत. कुठलाही मतदारसंघाच्या बाहेरचा उमेदवार आम्हाला आणण्याची गरज नाही. कार्यकर्त्याच्या भावना आहेत त्या आम्ही वरिष्ठापर्यंत पोहोचवल्यात, महाविकास आघाडीच्या मीटिंगमध्ये सांगितल्यात. त्याच्यावर निर्णय हा मुंबईमध्ये शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे असतील, शिवसेना नेते माननीय शिवसेना नेते संजय राऊत साहेब असतील, आमचे जिल्हा संपर्क प्रमुख सचिन भाऊ अहिर असतील, या विषयावर आजच्या बैठकीमध्ये मुंबईत चर्चा होईल की ही चर्चा लोकसभा झाल्यानंतर करायची का आधी करायची. आता लोकसभेचा सगळा हा उहापोह चालू असताना विधानसभेची चर्चा होईल की नाही माहीत नाही, पण सर्वस्वी निर्णय आम्ही उद्धव साहेबांवर सोडलाय. पण आमची ही मागणी प्रत्येक पदाधिकाऱ्यानं वरिष्ठांकडे लावून धरली आहे, त्याच आम्ही जोमामध्ये प्रयत्नामध्ये आहोत.
पुण्याच्या लोकसभेसाठी भाजप अर्थात महायुतीकडनं माजी महापौर मुरलीधर मोहोळ आणि महाविकास आघाडीकडून काँग्रेसच्या ravindra dhangekar यांची उमेदवारी घोषित झाली आहे. भाजपकडून लोकसभेच्या जागेसाठी अनेक जण इच्छुक होते, मात्र मुरलीधर मोहोळ यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालं आणि भाजपचे सगळेच कार्यकर्ते आणि पदाधिकारी मुरलीधर मोहोळांच्या प्रचारासाठी आता कामाला लागलेत. तर दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये सगळं आलबेल आहे असंही नाहीये. उद्धव ठाकरेंच्या सेनेनं जागा वाटपाच्या शेवटच्या आठवड्यात आक्रमक भूमिका घेतल्याचं दिसून येत आहे. कसब्याची विधानसभा शिवसेनेला सोडायचा शब्द काँग्रेसनं द्यावा तरच आम्ही रवींद्र धंगेकरांचं काम करू, अशी भूमिका शिवसेना उबाठा गटाचे शहराध्यक्ष संजय मोरे यांनी घेतली आहे.
आमच्या वरिष्ठांकडनं हमी अशी आम्हाला येत नाही. आमच्या पक्षामध्ये आदेश चालतो, आदेशावर चालल्यानं आमची शिवसेना आहे. काँग्रेस सुद्धा आम्हाला काल म्हणले की लोकसभा होऊ द्या, विधानसभेच्या वेळेला यावर आपण चर्चा करू, अशा प्रकारचं त्यांनी वक्तव्य आम्हाला दिलंय. नाही म्हणाले नाहीत, आपण चर्चा करू असं आश्वासन त्यांनी दिलंय. आम्हाला अशी हमी दिल्याशिवाय आम्ही प्रचार करणार नाही असं कुठलाही पदाधिकारी आमचं म्हणाला नाही. त्या मिटिंगला मी सुद्धा होतो आणि त्यानंतर सुद्धा आमची त्याच काँग्रेस भवनमध्ये फक्त शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. त्यामध्ये पुणे लोकसभेमध्ये आपण कशा प्रकारे प्रचाराला सुरुवात केली पाहिजे, कशा प्रकारे हा विजय आणला पाहिजे, हा विजय आणला तर आपल्याला आपली मतदारसंघ आपला मोकळा होईल, याच्यावर चर्चा केली. म्हणून आम्ही हिरिरीनं या प्रचारामध्ये उतरतोय आणि लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार रवींद्रजी धंगेकर यांना चांगल्या मताधिक्याने निवडून आणण्याचा प्रयत्न आमचा चांगला राहील. त्यामध्ये शिवसेनेचा खारीचा नाही तर मोठा वाटा असेल.
महाविकास आघाडी किंवा महायुती यामध्ये बंड करणारे जोपर्यंत थंड होत नाही तोवर या आघाडी आणि युतीच्या ज्येष्ठ नेत्यांच्या जीवाला घोर लागून राहणार हे निश्चित आहे. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat डॉट कॉम.